हो का? प- तू एक काम कर ना, तू बायोडाटा पाठव, मी इले दाखवतो.
शंभर की.
या सोमवारी येऊ राहिला ना तू? म्हणजे उद्या, आता उद्या शनिवार, परवा रविवार, हा डायरेक्ट मग हा नाही, येतो ना, येतो ना. मी काय दुकानावर इले बसून टाकीन अर्धा घंटा, मग मी येऊन जाईन. आप- आपलं जास्त दूर आपलं जास्त दूर नाही आहे आता. डायरेक्ट तू जिथं शिवाजी कॉलेज जवळ उतरला ना, तिथंच आपली दुकान आहे. हा, कॉलेज जवळच आपली दुकान आहे आता. कॉलेजच्या गेट जवळच आपली दुकान असते.
हॅलो हॅलो सर्वांना.
हम्म. हा, तू बायोडाटा पाठव हिच्या नंबरवर.
चला, शॉप दाखवते तुम्हाला.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
सगळ्यात अगोदर लाईक करा सर्वांनी.
लगेच टेक्स्ट मेसेज करतो हा.
चला बघा, गणेश शेठ बसलेले आहेत. हॅलो.
हाय, आओ जरा लस्सी पिओ.
काँग्रेस मोहिनी ताई, आम्हाला पाणी. तुम्हाला पाणी? बरं, पाणी द्यावं गणेश.
पाणी नाही आहे. पैसे खर्च करा, लस्सी प्या.
हे बघा, स्वरा स्वराज पण आलेले आहेत. चहा घेऊन आलो होतो आम्ही. हे बघा, आणि आता कस्टमर पण आहेत, बघू शकता. मेन रोडनीच लावलेली आहे. दिसलं का? गणेश शेठनी लस्सी बघा, मस्त सुरू आहे बाबा. हाय सिस्टर, कॉंग्रॅच्युलेशन जिजू. रेश्मा कोळी, खूप छान, thank you ताई. लस्सी कितने रुपये आहे? वीस रुपये. आणि स्पेशल लस्सी काय आहे हो गणेशजी?
तीस रुपये.
तीस रुपये. कमी
हो.
बरोबर द्या हो पैसे.
दहाची आहे ना शिल्लक?
छान आहे ताई. नेम नेम उरू सिस्टर. देशी घ्या, देशी घ्या. क्यूट फॅमिली ताई, thank you so much. आलेला आहो आम्ही भेटायला गणेशजीला. म्हटलं चला थोड्या वेळ लाईव्ह पण घेऊया. गणेशजीला दाखवते मी तुम्हाला, गणेशजीची शॉप दाखवते. तर ही बघा, छोटीशी आपली शॉप लावून दिलेली आहे बाबा गणेशजीला. आहे ना गणेशजी? काय झालं बेटा? काय काय?
काय माहित, चालेल माहित.
हो, खूप मस्त आले की येऊ तुमच्या शॉपवर स्पेशल लस्सी प्यायला. ओळख ठेवचा. नक्कीच नक्कीच.
क्या गिलास वगैरह लस्सी तीस रुपये मलाई वाली भी सही है.
तीस रुपये.
स्पेशल लस्सी आहे तीस रुपयाची, साधी लस्सी वीस रुपये.
सोड रे सोड रे. मलाई लस्सी कशी असते? मलाई लस्सी हाय लेवल आहे ते. तू पण मदत करता का? हो, मी पण येत असते की ताई. सलाम तुझ्या जिद्दीला. मी पण मदत करायला असते. मग एवढ्या उन्हात त्यांना लस्सी आणून दिली, डब्बा आणून दिला, आता चहा घेऊन आली. हा बघा, हे आपलं बारकोड पण आहे, बघू शकता. सर्व आपण व्यवस्था केली, नंतरच गणेशजीला लावून दिलेली आहे. हे आपलं लस्सी सेंटर, स्पेशल लस्सी तीस रुपये.
ए गाडी तिकडे चालला मग काय?
आणि अशा पद्धतीने गणेशजी बस.
मी काय म्हणतो, मले सोमवारी तू अर्धा घंटा बस, मला ते पोरगी पाहिला होता त्यासोबत.
हा,
इथंच गावात नाही, गावाला नाही चाललो, इथंच.
अरे मला समजते का काही?
काय गिलासानं भरायचे पैसे घ्यायचे.
कुठं नाही जा ग?
त्याच्यासोबत कोण नाही आहे, तिचा बुडा आहे, ते आहे आणि मी आहे.
कोणाला पोरगी पाहायला चालले तुम्ही?
अरे अक्षयाले पोरगी आहे म्हणते, ते बायोडाटा आला म्हणते, इले, पोरगी पाहिले बोलावलं ते
स्वरा इकडे घेणं त्याले, नाही तर मग घरीच. हॅलो, काय गणेशजी, तुम्हाला भेटायला सर्वजण आले, भेटा जरा त्याले. कुठे राहता तुम्ही? आम्ही अकोटला राहतो. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला गणेशजीचा? दुसरा ब्लॉग आता येणार आहे छोट थोड्या वेळात. ही माझ्याजवळ येतं का? त्या गेट जवळ खेळ स्वरा थोड्या वेळ.
किती जोरात चालला तो. पडला.
तुला म्हटलं त्याला त्या गाडीवर बसून रस्त्याने चालते, मी येतोच ना दळण घेऊन. मस्त्या करू नको, लाईव्ह घेऊन आली मी.
हे काय आहे?
बूट घाल ना स्वरा त्याने, बूट घाल बूट. आणि त्या गेट जवळ खेळा तिथं तिघं मिळून.
चल सोडा सोडा.
स्वयंपाक करून आल्या का ताई? नाही, स्वयंपाक नाही, दळणच संपलं. गणेशजी तुम्हाला माहिती आहे आज मग किती अकात झालाय? दळण एवढे मोठे कपडे धुतले, त्याच्यानंतर वाळू एकटीनं घातले, मग गवळ निवडले, आता दळण आणून ठेवलं, तुम्हाला चहा घेऊन आली. आता जाताना मला दळणही न्याय लागते, भाजीपालाही न्याय लागते. तुम्ही मस्त गणपती सारखे इथे येऊन बसता.
तर मला नोकरी लागू द्या म्हणून नसती लाखीन. स्वामींनाच तुम्ही तुमचं दुःख सांगा, ते नक्कीच मार्ग काढतात. नेऊ नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य सदैव लक्षात ठेवा. ताई लस्सी प्यायला येऊ का? नक्कीच मीना शिरसाट, welcome, always welcome. तुमचं शॉप आहे, आम्ही पण तुमचेच आहे. हाय मोहिनी, हॅलो वैदेही भोसले. कितवा दिवस आहे दुकानाचा? आज सेकंड डे आहे. अभिनंदन ताई आणि दाजी, thank you so much, thank you so much. दाजी अभिनंदन करतात जरा.
Thank you, thank you, must welcome. Lassi प्यायला या, सोबत पैसे घेऊन या.
आजचा दिवस कसा गेला तुमचा?
हा थोडा डाऊन गेला.
आजूबाजा दादा किती शांत आहेस. दादा सध्या मित्राला मेसेज करत आहे म्हणून शांत आहे.
पप्पा यशी पितो अ मम्मा यशी पितो अ पुतू अशी पितो अ दीदी अशी.
वा वा, अशीच प्रगती चालू राहू द्या. Thank you. पितं का तू? थोडीशी द्या ते, तिथं बसा मग, तिथं बस मग गाडीवर पप्पा देतात, बस. त्याला द्यावं असते थोडी थोडी. जय भीम, जय शिवराय. संजीवनी वानखडे, राज वाघमारे, हॅलो सर्वांना. शॉप बघितली का? बघितली नशील तर पुन्हा एकदा दाखवून देते मी तुम्हाला शॉप. बघा, हायवे आहे हा. हे बघा, हे जे दिसत आहे ना तुम्हाला, हा दर्यापूर आहे. इकडं इकडं दर्यापूर जातो आणि इकडं अकोला, म्हणजे अं, इकडून बस स्टँडला रोड जातो आणि हा जो मधातून रोड दिसत आहे हा माझ्या घराला जातो. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे हे मागचं हे शिवाजी कॉलेज आहे, बघू शकता तुम्ही. हे जे आहे हे शिवाजी कॉलेज आहे. याच कॉलेजमध्ये मी शिक्षण घेतलेलं आहे. आता इकडून जाते ताई मी आणि घरी जाताना दळण घेऊन जाते आणि हे करते. बघा, माझा वीरा स्वराजला लस्सी प्यायला बोलवण्यात आई. बोल, इथंच आहेत माझ्यासोबतच, आता लस्सी पिणार आहेत ते. छान ताई, लस्सीची रेसिपी सांगा ना प्लीज. गणेशजी म्हणतात लस्सीची रेसिपी नको टाकू, त्याच्यामुळे मी टाकत नाही. लाईक करा सर्वांनी, आहे ना गणेशजी? खूप छान वाटलं ताई, thank you so much. हा कोण आहे ते?
बरोबर आहे किती
यावं.
किती वाले देऊ विचारा मग.
साधी पाहिजे की स्पेशल पाहिजे?
हा
हो ना, साधी लस्सी पाहिजे की स्पेशल लस्सी पाहिजे?
स्पेशल.
स्पेशल तीस रुपये द्यावं स्पेशल. स्वरा
हो घेत आहे.
बघा गणेशजी आता करत आहेत लस्सी. व्यवस्थित करा गणेशजी.
पप्पा स्पेशल पाहिजे,
काय?
ताई त्या शर्ट साईजला इंस्टाला खूप शिव्या दिल्या, सॉरी बोलली.
स्पेशल पाहिजे ते.
हो हो, मला पण सॉरी बोलली होती ती. छान वाटतं तुमच्याशी बोलून ताई मला. Love you. Thank you so much Monika Waghmode. Shri Swami Samarth ताई, श्री स्वामी समर्थ ताई. टेक रेसिपी प्लीज भूमिका. गणेशजीने जर परमिशन दिली तर मी तुम्हाला रेसिपी शेअर करणार, नाही तर नाही. कारण कसं अकोटमधले पण भरपूर आहे, त्याच्यामुळं ते म्हणतात रेसिपी ते शेअर करायची नाही.
पप्पा
श्री स्वामी समर्थ ताई. ताई टाका रेसिपी प्लीज. कसला स्टॉल आहे? लस्सी. जय शिवराय ताई, जय शिवराय.
हॅलो. हाव ना.
राज वाघमारे, तुला पाहिजे का बेटा लस्सी?
हा पण
लस्सी पाहिजे? बस इथं मी पप्पाला द्यायला लावते.
हा.
बर, हाव देतात, थांब थांब, पप्पा देतात लस्सी. हो देतात, थांब.
पाहिजे पप्पा मला हे
त्याच्या गाडीवर लाईट नाही आहे का गणेशजी? अंधारातच विकतात का?
ते ना माझा उशीर. अरे मामा म्हणा येऊ नको म्हणा.
जय शिवताई. बरोबर, नका नका करू शेअर.
हा मामा म्हणा बागतो म्हणा.
तेच ना. ठीक आहे ताई, छान ताई, असेच पुढे जा. Thank you so much. स्टॉलवर स्वामी समर्थ मंत्र लावताई, मस्त वाटेल. हा ते हे आणत जा ना गणेशजी आपल्या घरचं ते स्वामी समर्थाचं ते बोलते मंत्र, संध्याकाळचं लावून देत जा. त्याला लस्सी द्या ना करून स्वराजले.
काय पाहिजे?
लस्सी लस्सी पितो ना? आणि बस मग एका ठिकाणी मग
लस्सी पितं का? ते लस्सी जाऊन देत नाही. लस्सी पितं का?
याच्यावर लावता येते का गणेशजी ते मंत्राचा? मग उद्या घेऊन ये जाते, संध्याकाळी लावून देत जा. अगरबत्ती लावत जा संध्याकाळी.
लावती पप्पांना ते बी.
कशा शॉप आहे ताई? लस्सी सेंटर आहे बाबा आमचं. एकदम भारी. Thank you so much. हे बघा बॅटरी वगैरे सर्व सर्व व्यवस्था करून दिलेली आहे.
हा घे.
स्वराज पितोय आता लस्सी. हे बघा स्वराज,
तू पितं का?
तू पितो का ग? चला प्या मग, घरी चाललो जो. येली दिली होती काय पतुले? पितं काय रे? आता घरी चल, चार पाच वाजता घरी चालला यायचंय. हे बघा, हे माझ्या भावाचा मुलगा, हा येत असतो रोज. घरी चालला यायचंय लवकर. तू यायला काळजी होते ना तुई.
पुन्हा
मी माझ्या हातामध्ये लस्सी देतो करून पण
दाखवा ते.
ना.
पहिले हे, नंतर हे,
कितीला ग्लास? तू माई कुठचा आहात काकू?
नंतर
चिल्लर द्या ना.
आम्ही इथलेच आहो, अकोटचे.
नंतर हे, नंतर हे, मग लस्सी, मग लस्सी हे, मग हे, नंतर ते, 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 हे ना, मग हे.
पे बाळा लवकर. अकोटचे जाऊ आम्ही.
हे हे मग हे
पी ना स्वराज पटपट.
हे नो चलली पाहिजे.
अजून मग
चालते चालते, नाही चालली तर वापस जा.
चालते ना.
ते
नाही नाही झाले तर घर दार सगळं माहितच आहे आम्हाला.
हा हा
तारा उद्या घरी आहे का? आम्ही एका वर्गात होतो ना दादा.
हा सांग ना, आम्ही लस्सी सेंटर लावलं.
अंगावर सांडू राहिला हे. तीन बरोबर.
हाव ना, माहित आहे ना. भजी किती निघते ताई? एवढ्या लवकर नसते समजत ते.
पण मी माझ्या हाताने
लय भारी, thank you. Ganeshji माझ्या धाकाने इथं येऊन बसतात, माहित आहे काय? आहे ना गणेशजी? असं ठेवतो बा कॅमेरा, तुम्हाला पाहून लोक जरा लवकर येतात. एकशे त्र्याण्णव. हॅलो, हाय करा ते जरा.
बोला, कोणती देऊ लस्सी?
कशा आहात?
साधी, स्पेशल? उद्यापासून आईस्क्रीम लस्सी ठेवणार आपण.
खरंच काय?
आईस्क्रीमचा तो हे आहे ना, तो घेऊन यायचा.
हॅलो, राम राम. कोण बोलता भाऊ? हा नाही भाऊ, कोण बोलताय? हा हो हो.
कोण आहे?
अं, दादा मी सध्या गाडीवर आहे, अजून माहिती त्याच्या बोलून नाही झालं. तुमचा बाय हा तुमचा बायोडाटा दिलेला आहे, त्या त्या नंबरवर टाकला ना तुम्ही? हा, तर मी त्यांना भेटतो आणि सांगतो मी तुम्हाला.
लय भारी, हाय, Thank you.
तुम्ही मला सकाळी फोन लावला अकरा बारा वाजता, कारण की मी मी आता सध्या दुकानावरच आहे, अजून घरी गेलो नाही. मी त्यांच्याशी बोल
दिले का स्वराला लस्सी?
त्यांच्याशी बोलतो आणि मी सांगतोच तुम्हाला.
तुला आहे का? तुझं आहे? ठीक आहे, मी इथं ठेवते. हा.
घेऊन घे बरं फटकन.
घे बरं स्वराज लवकर, त्याच्यातच स्वराला देऊन दे.
तू घेऊन आली का वा? तिले देऊन द्या, चला आम्हाला जाऊ द्या पटकन.
लोक पागल आहे काय मी बाबा.
काय झालं?
अरे ती मगाशी मगाशी त्या बॅनरवर टाकलेलं नाही का आता गणेश पाटील, एक जण आला.
हा हा
ते जे मी शिवलिंग मी शिवलिंग मध्ये नव्हतो काय, ते माझ्या ओळखीचा आहे.
हा हा हा
अं, एक ते झाला त्याचा साळा कोणतरी होता, ते बी पाटीलच आहे.
हा
ते म्हणे पोरगी पहा म्हणे याच्यासाठी, बायोडाटा बायोडाटा टाकला त्याला. आणि म्हणे दहा एकर शेती आहे म्हणे, दोघंच भाऊ आहे म्हणे.
हम्म.
म्हटलं बरं बरं सांगतो म्हटलं सध्या.
तुम्ही का ती सोरी का लावायला बसून बसले का?
मी का त्याच्या घरी गेलतो का माझं पोरी आहे म्हणून सांगायला? अरे ते गोष्टीत गोष्ट काढली.
पण बायोडाटा मागून आले तुम्ही सांगायचं ना की बा ओळखीचं तर नाही आहे कोणी.
ते म्हणे असली सांग ना. म्हटलं हा. हा, आता काय तुझी बस जेवली होती तुला पाहिजे ना उद्या तुला देतो.
सबसे प्यारा.
उद्यापासून येईल आणत नको
हा
तुला धरू नको, तू पिऊन घे मग त्याला सांगितलं.
अरे ग्लास खराब नका करू जास्त. यानं पिलं ना. चल स्वरा, डब्बा आपल्या गाडीत ठेव, चल आपल्याला घरी जायला लागते बेटा. हा घ्या बोला. ये बेटा इकडे पाणीपुरी जा, पाणीपुरी खाऊन ये. पाणीपुरी खाऊन जा. काय पाहिजे होतं त्याला द्या ना थोडस,
काय पाहिजे काय पाहिजे हे
देऊन द्या थोडस.
घे हातावर घे, हा कर.
पिन स्वरा लवकर. गणेश जिजूंना क्लीन ठेवायला सांग मोहिनी गाडा.
क्लीन नंबर आता सांगा कुठं देईल मी.
क्लीनच आहे
क्लीन नाही का गाळा आपला?
बघा.
हा कुठं आपली हे आहे गाळा क्लीन नाही का? ग्लास पाहून घ्या, ग्लासात चेहरा दिसते म्हटलं तुमचा चेहरा. गाळा क्लीन नाही का? अजून काय क्लीन ठेवा, अजून काय क्लीन ठेवा. कसा आहे चालू गाळा? मस्त मस्त एकदम मस्त.
काढू नको, घरी जा लागते आता.
पैसे कमावून पैसे द्यायचे, पैसे कशाला लागते आपल्याला, तर पैसे कमी आहे. माल बिल कोण आणन? खूप छान.
काय करू?
तुम्ही अंजनगावला ओळखता का?
काढू नको ते पूर्ण पॅन्ट फाटते मग.
हो. श्री स्वामी समर्थ बेटा. लोकांना काय आहे, दुसऱ्यांचं काही बोलत छान वाटतं बिझनेस.
या बाप्पा तुला द्या.
गणेशजी, मग डाळ पालक चांगलं नव्हतं झालं काय?
पोळ्या संपल्या होत्या.
अशी आज तुम्ही घरी आले की त्या सब्जावर एक बकेट आहे माहीत ठेवेल पाणीपुरीची, ते काढून घ्यायचा, एकच घ्या लागते मग.
हा, मस्त मस्त आहे आपलं काम.
हा,
श्री घे बरं, पकड बरं आणि येईल घरी घेऊन जा लवकर.
आता कोणाला पाहिजे? मस्त, thank you. बरं, मी पात्री आहो. स्वरा काय पिते? स्वरा, स्वराने लस्सी पिली, आता तो माझा भाचा पितोय. स्वराजने पण लस्सी घेतली आणि आता आम्ही जातो घरी. मग आपण दहा वाजता भेटू पुन्हा, ठीक आहे? चहा पण ठेवा. हो. श्री स्वामी समर्थ. कॉंग्रॅच्युलेशन बेटा, हॅपी राहा. आता छान व्यवसाय चालू आहे, तेच देवाकडे अपेक्षा. नक्कीच थोड्या दिवसांनी. वैष्णवी भगत, सुरत वरून बघते मी व्हिडिओ तुझे. Thank you स्वर्गीय दीपिका.
जात नाही यायची म्हणून.
चल रे, घे बरं पटकन, चल लवकर घरी. स्वरा, तो तिकडे जाईन सारखीवर.
माझं लक्ष आहे तो इथं लवकर दिसतं.
उद्या तू शाळेतून आली की मी लगेच चहा घेऊन येत जाईन, तू घरी थांबत जाय. तुम्ही दोघंही घरी, मी लस्सी आणून जाईन तुमच्यासाठी घरी. इथं पागल बनवता तुम्ही. ताई क्लास पण चास चास पण ठेवायचा ना? चास हा चहा ना. हा, त्यांना मी म्हणत आहे चहा ठेवा, आता बघू.
लवकर.
हाय.
पिला ना तू? पिला ना तू?
गणेशजी अजून काय मागतात तिथं? असं निंबू सरबत असं काही म्हणतात काय?
मट्टा मागते लोक, पण मट्टा मागितला लस्सीवर फरक पडते.
असं आहे ना.
मग लस्सी आपण वीस रुपये तीस रुपये विकतो, मट्टा दहा रुपये गिलास आहे.
हा.
मग लोक म्हणजे जाऊ दे ना वीस रुपये. मग लोक म्हणते जाऊ दे ना कुठे तीस रुपये द्या.
कितने लांब आहे गाडा? जवळ आहे घरापासून. Congratulation madam, is keep it so happy for you. Thank you Ashwini ताई.
ये येतो ना, ये ना.
हे मुलं लय पागल बनून आले. आता मी घरी जात आहे. किती वाजता येसाल तुम्ही घरी?
माल खतम झाला की नाही?
हा.
माल खतम झाले पण ते अक्षर बायोडाटा आला काय बरं?
आला नाही अजून काहीच. चला, घरी जायचं आपल्याला आता. तर चला, बाय बाय सर्वांना. छास ठेवायचं ताई.
पाठवला म्हटलं.
हो, मी पटरोडची आहे.
पाठवला का?
माझी दोन मुलं स्वराज ताई.
बरं, बरं. पाठवला म्हणते ना. ठीक आहे, बाय बाय.
चला बाय, मग आपण दहा वाजता भेटू लाईव्हला.
ओ ओ इकडे.
कोण आहे?
डेअरीवाला आहे ते, डेअरीवाला.